शरीरावर भस्म, मोठ्या जटा आणि अंगभर झेंडूच्या माळा, या विलक्षण वेशातले नागा साधू महाकुंभच्या वेळी नेहमीच चर्चेत असतात. पण तुम्हाला माहितीये का, एकेकाळी याच समुदायातल्या काही साधूंना चक्क मराठ्यांविरुद्ध शस्त्र उचलावी लागली होती, ते सुद्धा पानिपताच्या तिसऱ्या युद्धात. आता या साधूंच्या हातात शस्त्र कशी आली ह्याचा ठोस पुरावा नाही आहे, पण ते सांगणाऱ्या गोष्टी बऱ्याच आहेत. आठव्या शतकात आदिशंकराचार्यांनी शास्त्र आणि शस्त्र या दोघांचं महत्त्व ओळखून हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी त्यांच्या सैन्याची स्थापना केली, असं दीपक सेन आपल्या the divine Kumbh या पुस्तकात सांगतात. काही मंदिरांच्या संरक्षणासाठी ते औरंगजेब आणि अफगाणांविरुद्ध लढले आहेत, अशा गोष्टी तुम्हाला या साधूंकडनं ऐकायला मिळतील. पण मध्ययुगीन इतिहासातली उदाहरणं आपल्याला असं सांगतात की काही नागा साधू हे मुघलांच्या आणि अफगाणांच्या मदतीसाठी लढले होते. त्यांच्या पलटणी निमलष्करी होत्या. आजच्या शब्दात सांगायचं झालं तर त्यांची एक पॅरामिलिटरी फोर्स होती ज्यामध्ये फक्त नागा साधू असायचे. अठराव्या शतकात मुघलांच्या पतनानंतर जैसलमेर, जयपूर, उदयपूर, ग्वाल्हेर, इंदोर आणि अवध या संस्थानांनी या वॉरियर साधूंना आपल्या सैन्यात सामावून घेतलं. हे साधू जरी असले तरी ते निष्ठावंत योद्धे होते ज्यांना युद्धकलेचं प्रशिक्षण होतं. आपल्याकडे इतर संस्थानांसाठी लढणाऱ्या नागा साधूंबद्दल ऐतिहासिक दस्तावेज नसल्यामुळे कमी माहिती आहे. पण अवधचे राजेंद्रगिरी गोसावी, अनुपगिरी आणि उमरावगिरी गोसावी या साधू सरदारांचे बरेचसे पुरावे आहेत. सफदरजंग जो अवध प्रांताचा शासक होता त्याच्या सगळ्या युद्धांमध्ये राजेंद्रगिरी गोसावी यांचा महत्वाचा हात होता. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचेच चेले असणारे अनुपगिरी आणि उमरावगिरी गोसावी या भावांच्या नेतृत्वाखाली चाळीस हजार घोडे आणि सैनिकांचं सैन्य होतं. या बंधूंनी अवधच्या नवाबासाठी बनारसचा राजा आणि चक्क मराठ्यांविरुद्ध लढाया लढल्या होत्या. सफदरजंग नंतर अवधचा नवाब बनलेल्या शुजाउद्दौलाने तर अनुपगिरी गोसावी यांना हिम्मत बहादूर हे नाव दिलं होतं. ईस्ट इंडिया कंपनीच्या कॅप्टन जी हार्परने शुजाच्या सैन्याबद्दलच्या रिपोर्टमध्ये अनुपगिरी आणि त्यांच्या दलाबद्दल लिहिलंय. त्याच्या रिपोर्टनुसार शुजा अनुपगिरी यांना महिन्याचे अठ्ठ्याण्णव हजार इतका पगार द्यायचा, ज्यातून या नागा साधूंच्या दलाला भत्ता मिळायचा. आणि ह्याच गोसावी बंधूंनी सतराशे एकसष्ट मध्ये घडलेल्या पानिपताच्या तिसऱ्या युद्धात महत्वाची भूमिका बजावली होती. सतराशे साठ मध्ये जेव्हा मराठ्यांनी उत्तरेकडे साम्राज्य विस्तार करायला सुरुवात केली तेव्हा अफगाण शासक अहमदशाह अब्दालीला मराठ्यांना रोखण्यासाठी बोलावलं गेलं. यात अवध प्रांताचं महत्त्व ओळखून मराठ्यांनी आणि अफगाणांनी शुजाउद्दौलाकडे मैत्रीचा प्रस्ताव मांडला. पण अवधच्या नवाबाने अब्दालीच्या बाजूने युद्धात भाग घ्यायचं ठरवलं आणि त्या योगाने अवधच्या सैन्याचा भाग असलेले नागा साधू सुद्धा अफगाणांच्या बाजूने युद्धात सामील झाले. या युद्धाच्या वेळी त्यांचं नग्न असणं हे अफगाणांना खटकलं होतं आणि त्यांना छावणीपासून दूर राहायला सांगितलं होतं. पण असं असूनही ते साधू एकनिष्ठ राहिले आणि लढले.
त्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. हे साधू आपल्याच धर्माचा भाग असणाऱ्या मराठ्यांविरुद्ध जरी लढले असले तरी युद्धानंतर त्यांनी काहीतरी विलक्षण केलं. इतिहासकार जदुनाथ सरकार यांच्या A History of Dasnami Naga Sanyasi या पुस्तकात असं नमूद केलंय की अनुपगिरी आणि त्यांच्या अनुयायांनी विश्वासराव आणि सदाशिवराव भाऊ यांच्यावर युद्धानंतर अंतिम संस्कार केले. अनुपगिरींच्या सैन्याने पुढे जाऊन ब्रिटिशांविरुद्ध मुघल आणि शुजाउद्दौला सोबत सतराशे चौसष्ट मध्ये बक्सारच्या लढाईत भाग घेतला. त्या युद्धात मुघलांचा आणि शुजाचा पराभव झाला. अनुपगिरी आणि उमरावगिरी यांचं सैन्य हे एका भाडोत्री दलासारखं म्हणजे मर्सिनरीज सारखं होतं. जिथे पैसे मिळतील तिकडे लढायचं अशी त्यांची पॉलिसी होती. बक्सारच्या पराभवानंतर मग त्यांनी इतर राज्यांसाठी काम करायला सुरुवात केली. सतराशे सदुसष्ट मध्ये तर ते रघुनाथरावांच्या सेवेत होते असं धीरेंद्र झा आपल्या पुस्तकात सांगतात. पुढे जाऊन पुन्हा शुजासाठी काम करून मग ते अली बहादूरच्या सेवेत होते. आता हा अली बहादूर कोण? तर बुंदेलखंड मधला बांदाचा मराठा शासक बाजीराव पेशवे आणि मस्तानी यांचा नातू. अठराशे दोन मध्ये त्याचा मृत्यू झाल्यानंतर मग अनुपगिरी गोसावी बुंदेलखंडचा कारभार बघू लागले. नंतर जेव्हा ब्रिटिशांच्या हातात सत्ता आली तेव्हा त्यांच्या सैन्याचं महत्त्व हळूहळू कमी झालं. अलाहाबाद युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर डी पी दुबे, ज्यांचा Kumbhmela चा सखोल अभ्यास आहे, त्यांच्या मते हे नागा साधू सर्व बाजूंनी लढले. त्यांच्या युद्ध कौशल्यामुळे आणि संन्यासी म्हणून अभिप्रेत असलेल्या शिस्तीमुळे इतिहासात त्यांचं नाव शस्त्रधारी योद्धे म्हणून कोरलं गेलंय.